Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सो हा होता हरतालिकेचा दिवस आणि मी लागले होते ते गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी. एवढं काही कठीण डेकोरेशन नव्हतं, कारण बाकीचं जे आहे ते आम्ही रेडीमेड मागवून घेतलेलं होतं. आणि इथे जर आहे छोट्याशा टेबलची एक सोय असली किंवा जी वॉल जी आहे ना ती पूर्व पश्चिम जर आली असती ना, मग डेकोरेशन करण्याचं एवढं काही टेन्शन नसतं. पण या विंडोवर डेकोरेशन करायचं म्हणजे थोडंसं टेन्शन असतं आणि स्पेस जो आहे तो मोठा आहे त्या साईडचा, त्यामुळे तो पूर्ण कव्हर करावा लागतो. मग मी दरवर्षी ना अशा प्रकारे एक छान डिझाईनवाली बेडशीट्स मागवते आणि तिला तिथे हँग करून देते आणि मग त्याच्यापुढे जे काही मला डेकोरेशन करायचं आहे ते मी करते. सो अशा प्रकारे माझं जवळपास तीन वर्षापासून डेकोरेशन चाललं आहे बाप्पाचं आणि आता ह्या गोष्टीची जी आहे ती सवय झाली आहे. म्हणजे प्रॉपर जागा आपल्याला माहिती आहे की आता इथेच करायचं आहे आणि अशा प्रकारेच आपलं दरवर्षी डेकोरेशन राहणार आहे. मग त्यामुळे काही टेन्शन नसतं की चला आता असंच करायचं आहे, मग पटकन कामाला लागूया. मग महिन्याआधी जी शॉपिंग सुरू होऊन जाते की काय काय बाप्पासाठी लागणार आहे ते सर्व घेऊन ठेवायचं आणि अशा प्रकारे डेकोरेशन करून ठेवायचं. बरं, बऱ्याचदा प्लॅनिंग असे असतात की पंधरा दिवस आधीच आपण तयारीला लागूया आणि जवळपास पाच ते सहा दिवसाआधी आपण डेकोरेशन करून टाकूया, पण तसं कधीच होत नाही. नेहमी डेकोरेशन जे आहे हरतालिकेच्या दिवशीच ते जे आहे कन्फर्म होतं की हेच असं करायचं आहे आणि ते त्याच दिवशी पूर्ण डन होतं. आता हे खाली फ्लॉवरवालं जे दिसतंय तर ते पूर्ण डेकोरेशन आम्ही बनवून घेतलं. बाहेरून आम्ही ते रेडीमेड आणलेलं आहे, पण त्यांना आम्ही जसं सांगितलं ना त्या प्रकारेच ते तयार झालेलं आहे. त्यांनी फक्त एक तिथे असं डिझाईन ठेवलेली होती की ह्या प्रकारे तुम्हाला बनवून मिळेल, पण ती वरती जी छत्री आहे तिला एल ई डी लाईट लावायचे वगैरे, मागे जो आहे तो अशा प्रकारे कर्टन लावायचा. कर्टनचा कलर तिथे ऑरेंज होता, तो आम्ही चेंज करून त्यांना व्हाईट करायला सांगितला, कारण तो काही एवढा खास वाटत नव्हता. आणि हा जो वरचा आहे तर तो चेंज होणारा नव्हता, म्हणून आम्ही सांगितलं त्यांना की ठीक आहे नेक्स्ट इयर आपण करून घेऊया, तो आता सध्या ऑरेंजच राहू द्या. तो सो अशा प्रकारे आम्ही थोडेफार चेंजेस केले आणि फुल अँड फायनल माझं डेकोरेशन अशा प्रकारे डन झालं.
हॅलो,
मला इथं राहायचं, खाली नाही राहायचं.
का
खाली खाली नाही आवडत मला, बोटी आवडत ना.
नवीन घरात आवडत नाही तुला? छान आहे आपलं नवीन घर,
ते छान आहे.
हे छान आहे.
हा.
नाही जायचं तुला?
ना.
नाही रे बाबा, आता शिफ्टिंग तर करावीच लागणार आहे.
ना.
<laughs> गाईज, डेकोरेशन बघा फायनली डन झालं आहे. लाईटिंग वगैरे बऱ्यापैकी आमचं टाकून झालेलं आहे. उद्या bappa आल्यावर मग लाईटिंग वगैरे सर्व अजून परफेक्ट बसेल. आत्ता आम्ही चाललो आहे माझ्या मामसासऱ्यांकडे, तिथे त्यांचा bappa घरी न्यायचा आहे. इथे आमच्या घराजवळच ganpati bappa बुकिंग केला आहे. सो तिथे आता bappa त्यांचा घरी न्यायचा आहे. सो आम्ही सर्व आता चाललो आहे. लावून घे. हां, चावी ठेवली. सो चला निघतो आम्ही पटकन आणि वेळ झालेला आहे, रात्रीचे आता साडे दहा वाजलेत. बघूया तिथून केव्हा रिटर्न येतो. आपली दादा कुठपर्यंत आली.
इथे आम्ही निघालो होतो बाप्पाच्या आगमनासाठी आणि बाप्पाचं आगमन कोणाचं तर माझ्या मामसासऱ्यांच्या घरचं. यांचे जे सख्खे मामा आहेत ते इथेच असतात बदलापूरमध्ये आणि त्यांची पूर्ण फॅमिली जी आहे ती पण इथेच आहे. सो आम्ही बऱ्याचदा त्यांच्याकडे जात असतो, तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. आणि दरवर्षी सर्वात आधी आम्ही त्यांचाच bappa आणायला जातो, कारण ते आदल्या दिवशी bappa आणतात, हरतालिकेच्या दिवशी रात्री त्यांचा bappa घरी येतो आणि दरवर्षी आमचा जो आहे तो नेक्स्ट डेला येतो. त्यामुळे मग आम्ही आधी त्यांच्या बाप्पाचं आगमन करायला जातो. आता थोडाफार पाऊस असल्यामुळे मला पुढे काही तिथे रेकॉर्ड करायला जमलं नाही. सो हा होता नेक्स्ट डे. सकाळी पाच वाजताच मी उठलेली होती, कारण भरपूर कामं होती त्या दिवशी आणि बाप्पाचं आगमन करायचं म्हणून एक्साइटमेंट खूप असते ह्या गोष्टीची आणि म्हणूनच आम्ही लवकर उठलेलो होतो. नैवेद्यही बनवायचा होता, घर पूर्ण आवरायचं होतं आणि जे काही थोडंफार लायटिंग वगैरे बाकी होतं हे सर्व काही डन करायचं होतं. सो ह्या गोष्टी असल्यामुळे आम्ही लवकर उठलो होतो. जसंही उठलं मी घर क्लिनिंग करायला घेतलं आणि माझ्या बहिणीने पूर्ण नैवेद्य बनवायला घेतला. सो तिने पूर्ण जेवण वगैरे रेडी केलं. आमचं जेवढ्या वेळेसही चहा वगैरे होत होता, ती गॅसजवळ जेवढी कामं आहेत ना तेवढी सर्व डन करून घेत होती आणि मी जे आहे तर घरातलं पूर्ण क्लिनिंग वगैरे करून घेत होती. आणि जसंही आम्ही रेडी व्हायला लागलो तेवढ्यात आम्हाला हे एवढं मस्त सरप्राईज भेटलं. छान गोंडस असं सरप्राईज होतं. माझे मम्मी आणि भाऊ जे आहे ते आम्हाला सरप्राईज देण्यासाठी तिथून निघाले आणि आमच्या घरी डायरेक्ट येऊन पोहोचले. माझ्या भावाने मला आदल्या दिवशी विचारलेलं होतं की तुम्ही ganpati bappa घ्यायला किती वाजता जाणार आहेत, कुठला टायमिंग वगैरे आहे, आणि त्यानुसार त्याने तिकीट केलं आणि मग दोघं बरोबर येऊन पोहोचले. आम्ही जस्ट निघणार होतो तेवढ्यात ते आले आणि आम्ही एवढं खुश होतो सर्वच्या सर्व. एक्साइटमेंट एकदम म्हणजे अनदर लेवलची होती आणि खूप मज्जा आली तेवढ्या वेळामध्ये. आणि आता आमचा bappa पण घरी खूप छान प्रकारे येणार, एकदम आनंदात येणार हे नक्की होतं. सो चला पूर्ण फॅमिली मिळून आम्ही लगेचच निघालो. ते थोडंसं असं फ्रेश वगैरे झाले आणि मग आम्ही डायरेक्ट bappa आणायला निघालो. आणि मग तिथून आल्यावर जे काही आहे त्यांना नाश्ता चहा वगैरे ते सर्व झालं, कारण ऑलरेडी उशीर झालेला होता म्हणून मग आम्ही आधी त्या गोष्टीत काही पडलो नाही. सर्वात आधी बाप्पाला घ्यायला गेलो. गेल्या पाच वर्षापासून मी बाप्पाला बसवते, पण आम्ही फक्त तीन लोकं असायचो आणि माझ्या मामसासऱ्यांची फॅमिली, एवढी लोकं आम्ही बाप्पाला घ्यायला जायचो. पण ह्या वर्षी पहिल्यांदा असं झालं आहे की माझी मम्मी, भाऊ वगैरे सर्वजण आलेत. माझे पप्पा पण येणार होते, पण सुट्टी नसल्यामुळे ना त्यांना यायला जमलं नाही. पण नेक्स्ट टाईम ते नक्कीच माझ्याकडे येणार आहेत आणि तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. फायनली आम्ही इथे बाप्पाला घ्यायला पोचलो होतो आणि ह्या शॉपवाल्यांचा आम्हाला ना आदल्या दिवसापासूनच कॉल येत होते की तुम्ही आज येणार आहेत का बाप्पाला घ्यायला, मग आम तुमचा bappa त्या दुसऱ्या साईडला ठेवला, त्याला इकडे आणावा लागेल. ह्या सर्व गोष्टी त्यांच्या चाललेल्या होत्या. पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही नेक्स्ट डेच येणार बाप्पाला घ्यायला. कसं असतं, ज्या दिवशी bappa आणला ना घरामध्ये मग आमचं डेकोरेशन वगैरे पण राहिलेलं असतं. सकाळीच आपण सर्व तयारी करतो आणि गावाकडेची सवय आहे की ज्या दिवशी bappa बसवायचा त्याच्या अर्धा एक तास आधी bappa घरात घेऊन यायचा, असं गावाकडे प्रथा आहेच.
आणि तीच सवय असल्यामुळे ना ते आदल्या दिवशी अजून आम्हाला ते जमत नाही आहे की आदल्याच दिवशी bappa घरात घेऊन यायचा. सो आम्हाला कसं आहे, ह्या वर्षी ह्या दिवशीच आपण bappa आणायचा, ज्या दिवशी गणेश चतुर्थी आहे त्या दिवशी. म्हणून मग आम्ही ना त्याच दिवशी bappaला आणतो आणि आम्ही त्या शॉपवाल्यांना तसंच सांगितलं. फायनली इथे bappaची थोडीफार पूजा वगैरे केली आणि bappaला घेऊन आम्ही निघालो घरी. एवढी छान एक्साइटमेंट होती आणि आनंद जो आहे ना तो वेगळाच असतो ह्या दिवशी. घरात पूर्ण प्रसन्न वातावरण असतं, खूप छान वाटतं. खरं तर तशी आमची इच्छा ना ह्यावर्षी नवीन घरात bappaला बसवण्याची होती, पण आमचीच जास्त धावपळ झाली असती, कारण bappaला आणायचं म्हणजे पूर्ण घर चक पाहिजे, एकदम सुंदर पाहिजे आणि आम्ही त्यामध्ये शिफ्टिंग करून त्या घरात bappaला बसवायचं हे सर्व नसतं झालं. सर्व काही तसंच पसारा पडलेला असता आणि म्हणूनच आम्ही प्लॅनिंग केला की ठीक आहे, bappaला ह्यावर्षी ह्याच घरात बसवून घेऊ आणि मग नेक्स्ट इयर आपण नवीन घरात बसवू. इथेच आपण थोडंफार तयारी वगैरे करून आपण इथेच bappaला बसवायचं. आमची पण धावपळ नको आणि bappaला पण असं थोडंसं वेगळा फील वाटायला नको, म्हणून आम्ही इथेच बसवण्याचं डिसिजन घेतलं. पण आता जसंही ganpati उठतील ना तसं आम्ही शिफ्टिंगला सुरुवात करणार आहोत आणि bappaचे व्हिडिओ संपले की पुढचे व्हिडिओ तुम्हाला तेच येतील. थोडंफार घरामध्ये पूजा वगैरे करून झालेलं आहे माझं, तिथे येतीलच तुम्हाला vlog लवकर. आणि नवीन घर कसं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच मोठ्या व्हिडिओमध्ये. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, पण लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर करणार आहे. घराची पूजा वगैरे पण झालेली आहे, फक्त आता शिफ्टिंग करायची आहे. थोडंफार जे बारीक बारीक सामान आहे ना ते सर्व आम्ही घेऊन जातोय. बराचसं सामान आम्ही घेऊन गेलोय, जो आमच्या म्हणजे आमच्या टाईपचा आहे की ज्याला आम्ही धरू शकतो आणि तो तिथे जाऊन ठेवू शकतो, अशा टाय टाईपचा सामान जो आहे तो आम्ही तिथे नेऊन ठेवतो आहे. पण बाकीचं जे हेवी सामान आहे ना ते सर्व अजून इथेच आहे आणि जेवणाचं वगैरे सर्व काही इथेच आहे. जेव्हा bappaचं विसर्जन होईल त्यानंतर ह्या सर्व गोष्टी होतील आणि मग तेव्हा आम्ही नवीन घरात शिफ्ट होणार. कृष्णालाही एक्स्ट्राच्या दोन तीन दिवस सुट्ट्या आहेतच आणि त्या त्यामुळे ना आम्हाला तेवढे दोन तीन दिवस भेटणार आहेत. मनीषनेही एक्स्ट्राच्या सुट्ट्या टाकलेल्या आहेत, सो आम्ही तेव्हाच प्लॅनिंग केलेलं आहे. आणि माझे मम्मी ते जे आहेत ते पण तोपर्यंत थांबणारच आहेत. त्यांचे पण इकडे थोडे दोन तीन कामं आहेत, ते पण करून घेतील. कोणाकोणाला भेटायला जायचं आहे ते पण भेटून घेतील आणि मग आम्ही बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करायला सुरुवात करू. आता इथे हळूहळू मग सर्वजण येत होते. माझ्या मामसासऱ्यांची जी फॅमिली आहे ते पण आलेले होते, त्यांची सून मुलगा वगैरे त्या पण आलेल्या. आणि नंतर माझी मावशीची मुलगी आलेली इथे, तुमच्यासोबत मी शेअर केलेलंच आहे. सो ती आणि तिचे हजबंड ते पण होते. ॲक्च्युली त्यांना जेवण होतं आमच्याकडे आणि मग आम्ही सर्वांनी मिळून इथे bappaचं अशा प्रकारे स्थापना केली, छान पूजा वगैरे केली. सर्वच काही शेअर नाही करू शकत, पण आमचा कॅमेरा मॅन जो आहे तो माझ्यासोबत होता. ॲक्च्युली कॅमेरा वुमन म्हणता येईल तिला. ती इतके छान छान क्लिप्स घेत होती ना, ह्या सर्व क्लिप्स ज्या आहेत त्या तिनेच घेतलेल्या आहेत आणि इतकं छान वाटतं ना तिचे रेकॉर्ड केलेले जेव्हा मी बघते, तिने एकदम परफेक्ट शूट केलेला असतो आणि प्रत्येक म्हणजे एक पण क्लिप मला अशी एडिट करावी लागली नाही. तिला ॲज it is जशी आहे तशीच्या तशी मी ठेवलेल्या आहेत क्लिप्स. इतक्या छान तिने रेकॉर्ड करून दिलं मला.
माझं काहीही लक्ष नव्हतं कॅमेऱ्याकडे आणि ती जर नसती ना तर एवढं सर्व तुम्हाला बघायला भेटलंच नसतं, कारण तिने सर्व रेकॉर्ड केलेलं आहे. आणि जेव्हा मी क्लिप्स बघितल्या तेव्हा मला खूप आनंद झाला की चल, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यासाठी तू एवढी मेहनत घेतली, त्याचं तुला काहीतरी छोटंसं गिफ्ट मी नक्की देईल, पण त्यासाठी तुला thank you so much की त्यांच्यासाठी तू एवढंच शूट केलं. त्यानंतर बाप्पाची स्थापना वगैरे झाली, पूजा झाली आणि मग आमच्या ज्या इथं वरती ताई राहतात त्या पण दरवर्षी नैवेद्य दाखवायला येतात माझ्या बाप्पाला. सो त्यांनीही ते दाखवलं, पूजा वगैरे केली आणि मग नंतर आम्ही बाप्पाची आरती केली आणि अशा प्रकारे बाप्पाचं आगमन जे आहे ते आमच्या घरात झालेलं आहे. आता खूप छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, बाप्पासोबतचा टाईम शेअर करेल, त्यानंतर माझ्या घरच्यांसोबत टाईम स्पेंड केलेला तो पण शेअर करेल, शिफ्टिंगचे व्हिडिओज येतील, खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत येतील. त्यासाठी ना तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. आमची आरती वगैरे सर्व झाल्यावर नवीन कपल जे आहे ते आमच्या घरी येऊन पोहोचलं आणि मग नंतर त्यांनीही बाप्पाची पूजा वगैरे केली आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. नंतर आम्ही त्यांना नाव घ्यायला लावलं होतं, ते काही क्लिअर ऐकायला आलं नाही, पण तुम्ही ऐका.
नाही, आता विसरून गेलो मी.
आता बघ माझ्या जिजूंचं नाव ऐक तू.
पुढे घ्या
हा.
गण नाही. ganpati समोर ठेवतो फुल आणि पान, बागेचे नाव घेतो तुम ठेवून तुम्हा सर्वांचा मान.
वा वा.
चला आता इथे चालली होती जेवणाची तयारी आणि सर्वजण आम्ही आता जेवण करून अशा प्रकारचा हा आजचा दिवस इथेच थांबवणार आहोत. सो I hope की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.